मुलांचे भविष्य घडवायचे असेल तर पालकांनी स्वतः काही त्याग करण्याची तयारी ठेवली पाहिजे. टीव्ही, मोबाईलसारख्या गोष्टींपासून दूर राहिल्यास मुलांना ध्येयाकडे नेणे सोपे जाते. पालकांच्या त्यागातून मुलांच्या ध्येयपूर्तीस मोठी मदत मिळते, अशी प्रेरणादायी भूमिका आयपीएस बिरदेव ढोणे यांनी मांडली. पोलीस अधीक्षक कार्यालयात झालेल्या क्राईम आढावा बैठकीत त्यांनी व्याख्यान दिले. यावेळी पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या हस्ते ढोणे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. अतिशय गरीब मेंढपाळ कुटुंबातून प्रचंड कष्ट घेत केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होऊन आयपीएस झालेल्या बिरदेव ढोणे यांचा आज कोल्हापूर पोलीस दलाने गौरव केला. कार्यक्रमाच्या प्रारंभी गृह पोलीस उपाधीक्षक तानाजी सावंत यांनी ढोणे यांचा जीवन प्रवास सांगितला. त्यानंतर त्यांच्या यशस्वी वाटचालीवर चित्रफीत सादर करण्यात आली. यावेळी उपस्थित सर्वच अधिकाऱ्यांनी टाळ्यांच्या गजरात कौतुकाचा वर्षाव केला. पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी बिरदेव ढोणे यांचा प्रवास अद्भुत आणि नव्या पिढीसाठी प्रेरणादायी आहे असे सांगत त्यांचा सत्कार केला. यावेळी ढोणे यांनी कोल्हापूर पोलीस दलाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत पोलीस अधिकारी होण्यामागची त्यांची भावना उलगडली. ढोणे यांचा प्रवास इतका प्रेरणादायी ठरला की अनेक अधिकारी त्यांच्यासोबत फोटो काढण्यात उत्सुक होते. या कार्यक्रमाला अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू, अण्णासाहेब जाधव, उपअधीक्षक सुजित क्षीरसागर, आप्पासाहेब पोवार, सुवर्णा पत्की, समीरसिंह वाळवे, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, संजीव झाडे, श्रीराम कणेरकर, किशोर शिंदे, सुशांत चव्हाण, संतोष डोके, अजयकुमार सिनकर, नंदकुमार मोरे, सुनील गायकवाड यांच्यासह अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.